कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे भेटत आहे याबद्दल तर मी तुम्हाला सर्व सांगतो, परंतु लाडकी बहीण योजनेसंदर्भात जो नवीन GR आलेला आहे, जे नवीन परिपत्रक आलेलं आहे, याबद्दल आपण सर्व डिटेल्समध्ये माहिती जाणून घेणार आहोत. बघा, सर्वात मोठी अपडेट आलेली आहे, एक नवीन GR, नवीन परिपत्रक समोर आलेलं आहे आणि अतिशय दमदार माहिती या परिपत्रकमध्ये देण्यात आलेला आहे. चला आपण सर्व काही नीटपणे समजून घेणार आहोत. फक्त तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. महत्त्वाची जी सूचना आहे ती सर्व लाडक्या बहिणींना महत्त्वाची सूचना वरून देण्यात आलेली आहे. तर ती सूचना कोणती आहे, तसेच कोणता नवीन GR, कोणतं नवीन परिपत्रक आहे आणि सर्वात महत्त्वाचं कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे भेटत आहे याबद्दल आपण सर्व डिटेल्समध्ये माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. माझी तुम्हाला फक्त एकच रिक्वेस्ट आहे, तुम्ही आताच या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात रोज काही ना काही काही ना काही माहिती समोर येत आहे आणि आपलं एकमेव असं चॅनल आहे जे तुम्हाला सत्य माहिती देत असतं. जे पण माझ्याकडे वरून माहिती येते, वरून कार्यालयातून जी माहिती येते किंवा नवीन नोटिफिकेशन येतं किंवा नवीन चर्चा होत असते किंवा नवीन माहिती समोर येत असते, त्याबद्दल मी तुम्हाला सर्व सांगत असतो. बघा, आता सर्वात मोठी अपडेट आलेली आहे आणि कोणकोणत्या लाडक्या बहिणींना पैसे मिळत आहे याबद्दल पण माहिती आलेली आहे. सर्व आपण जाणून घेऊया, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा फक्त. तर नवीन GR, नवीन परिपत्रकमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे, लाडक्या बहिणींसाठी काय महत्त्वाची माहिती आहे, सर्व आपण जाणून घेऊया. हे पहा, लाडकी बहीण योजनेचे अजून तुम्हाला एक महत्त्वाचा प्रश्न पडला असेल, 1500 रुपये भेटत आहे की 2100 रुपये भेटत आहे, हा देखील तुमच्यासमोर महत्त्वाचा प्रश्न आहे. आता याबद्दल पण आता जी माहिती आहे ती पूर्णपणे क्लिअर झालेली आहे. किती पैसे भेटत आहे आणि कोणत्या महिलांच्या खात्यात पैसे येत आहे याबद्दल आपण सर्व डिटेल्समध्ये जाणून घेऊया. चला, व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा फक्त. माझी तुम्हाला फक्त तेवढंच सांगणं आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि आपल्या चॅनलवर तुम्हाला अतिशय दमदार माहिती दिली जाते. हे पहा, लाडकी बहीण संदर्भात अनेक जण तुम्हाला वेगवेगळी माहिती देत असतं, कोणी तुम्हाला काय सांगत असतं, कोणी काय सांगत असतं. ओके, तर अनेक अपडेट तुम्ही रोज काही ना काही लाडकी बहीण योजनेसंदर्भात बघत आहात. तर त्याच कारणाने आता नवीन GR, नवीन परिपत्रक आलेलं आहे, त्यानुसार तुम्हाला महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. चला, ती महत्त्वाची माहिती काय आहे, पहिले तो नवीन GR किंवा नवीन परिपत्रक जे आलेलं आहे त्याबद्दल आपण सर्व काही जाणून घेऊया. महत्त्वाची सूचना तुम्हाला काय देण्यात आली आहे ती सूचना पण आपण बघणार आहोत आणि कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे मिळत आहे त्याबद्दल पण आपण सर्व डिटेल्समध्ये माहिती जाणून घेऊया. चला, आता आपण एक एक अपडेट संपूर्ण बघूया.
आता तुम्ही बघू शकता हे जे परिपत्रक आहे हे परिपत्रक आलेलं आहे. तर प्रति तुम्ही बघू शकता इथे बाल विकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प सर्व जिल्हा पुणे. तर हे परिपत्रक तुम्ही तारीख बघू शकता कोणत्या तारखेला आलेलं आहे. यामध्ये जी महत्त्वाची माहिती आहे ती महत्त्वाची माहिती आपण समजून घेऊया. हे बघा, विषय काय आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत. आता लाडकी बहीण योजनेबाबत या परिपत्रकमध्ये काय महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे ती माहिती तुम्ही आता समजून घ्या. चला ती माहिती आपण काय आहे संपूर्ण डिटेल्समध्ये जाणून घेऊया. हे बघा, उपरोक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की या कार्यालयाचे असे निदर्शनास आले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमांकडून रील्स व्हिडिओद्वारे वेगवेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावरून या कार्यालयाकडे विचारणा होत आहे. बघा, आता तुम्ही रील्स बघत आहात, व्हिडिओ बघत आहात, तर तुम्हाला वेगवेगळी माहिती दिली जाते, राईट? तर कोणी तुम्हाला काय सांगतं, कोणी काय सांगतं, त्यामुळे आता ही संपूर्ण आता बघा कार्यालयाकडे असं आलेलं आहे माहिती की तुम्हाला समाज माध्यमांमध्ये वेगवेगळी माहिती मिळत आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. हे पाहता पुढे महत्त्वाची माहिती. तर या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अटी व शर्तीमध्ये तसेच योजनेच्या सद्यस्थितीमधील कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. सर्वात मोठी अपडेट. अनेक जण म्हणत होते की बदल होईल, बदल होईल, नवीन निर्णय येईल, लाडकी बहीणमध्ये मोठमोठाले निर्णय होतील आता, असं अनेक जण म्हणत होते. परंतु इथे स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की लाडकी बहीण योजनेत कुठलेही अटी शर्तीमध्ये किंवा यामध्ये कुठलाही बदल झालेला नाही असं स्पष्ट या परिपत्रकमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, सर्व महिलांना लाभ भेटणारच आहे, सर्व महिलांना पैसे भेटणारच आहे. यामध्ये कुठलाही बदल झालेला नाही, कोणत्याही अटी शर्तीमध्ये बदल झालेला नाही, कोणत्याही निकषात बदल झालेला नाही असं स्पष्ट इथे समोर येत आहे. पुढे बघा, योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. जरी बदल झाला तर प्रशासनाकडून त्याबद्दल सांगण्यात येणार आहे. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यांमुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपल्या स्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकांमार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावे. बघा, तर अशी ही सूचना देण्यात आलेली आहे की योजनेत कुठलाही बदल झालेला नाही. इथे तुम्ही सही वगैरे बघू शकता, अधिकारी यांची सही इथे तुम्ही बघू शकता.
तर सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की योजनेत कुठलाही बदल झालेला नाही. कारण एक चर्चा रंगली होती की योजनेत बदल होईल, बदल होईल, निकषात बदल होईल, या महिला योजनेतून वगळल्या जातील, या महिला रद्द होतील, अशा अनेक माहिती आपल्याला समोर येताना दिसत होती. परंतु इथे जे परिपत्रक आलेलं आहे यामध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे की योजनेत कुठलाही बदल होणार नाही आणि यानुसार हे सूचना परिपत्रक आपण इथे बघू शकतो. चला आता पुढील ज्या सूचना आहेत त्या पण आपण बघून घेऊया आणि कोणकोणत्या महिलांना पैसे येत आहे त्याबद्दल पण माहिती आपण जाणून घेऊया. तर अजूनपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा, लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करून घ्या जरी सबस्क्राईब केलं नसेल. पुढे बघा, आता अर्जाची छाननी होणार का, नेमकी काय चर्चा आहे. आता एक सवाल, एक प्रश्न तुमच्या मनात आलेला असेल की अर्ज प्रक्रिया जी आहे मग अर्जाची छाननी होणार आहे का, तर नेमकी याबद्दल काय माहिती आहे ती माहिती पहिले आपण समजून घेऊया. हे बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत काही महिलांना निकषात बसत नसूनही प्रतिमहा 1500 रुपये लाभ दिला जात आहे. बघा, अनेक महिला अशा आहेत ज्या निकषात बसत नाही तरीही लाभ घेत आहेत. तर अशा तक्रारी आल्या आहेत, त्यामुळे तक्रार आलेल्या अर्जाची नव्याने छाननी केली जाणार आहे. बघा, आता कार्यालयाकडे जी तक्रार आलेली आहे की या महिला निकषात बसत नाही तरी या महिलांना पैसे भेटत आहे, तर अशा महिलांची संपूर्ण अर्ज तपासणी होणार आहे, छाननी होणार आहे. आणि हे बघा इथे काय म्हटलं आहे, अर्जाची छाननी केली जाणार आहे. तसेच अर्जामध्ये तफावत आढळल्यास, चुकीची माहिती दिली गेली असल्यास अर्ज बाद केला जाईल. फक्त त्याच महिलांचा अर्ज बाद होणार आहे ज्यांनी चुकीची माहिती दिलेली आहे, जे निकषात बसत नाही तरी पैसे घेत आहेत, लाडकी बहीण योजना त्यांचा काही संबंध नाही तरी पण पैसे घेत आहेत, फक्त अशांवरतीच कारवाई होणार आहे, त्यांचे अर्ज बाद केले जाणार आहेत असे सांगण्यात आले आहे. यासह अर्जदार महिला सरकारने घालून दिलेल्या नियमात बसत नसेल तरी देखील अर्ज बाद केला जाईल असे सांगितलं जात आहे, पण अद्याप तसा कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही असे देखील आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. तसा निर्णय अजून झाला नाही, परंतु असा निर्णय होऊ शकतो जे या निकषात बसत नाही तरीही योजनेचा लाभ घेत आहे, तर अशांना या योजनेतून बाद केलं जाईल, अशा महिलांना योजनेतून बाद केलं जाईल. बाकीच्या लाडक्या बहिणींना पैसे दिले जाणार आहेत. बाकीच्या ज्यांनी चुकीची माहिती किंवा निकषात बसत नाही तरी पण लाभ घेत आहेत अशा महिलांना या योजनेतून वगळलं जाणार आहे आणि बाकीच्या सर्व महिलांना पैसे वाटप केले जाणार आहे. आलं तुमच्या लक्षात, सर्व क्लिअर झालं असेल. आता नीटपणे समजून घ्या कोणत्या महिलांना पैसे भेटत आहे हा महत्त्वाचा प्रश्न होता आणि आता आपण त्याबद्दल माहिती जाणून घेऊया.
तर कोणत्या महिलांना पैसे भेटत आहे बघा, ज्या महिलांना एकही हप्ता भेटलेला नाही किंवा ज्यांचे हप्ते थांबले होते त्यांच्या खात्यात पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तसेच तुमच्या खात्यात पण पैसे येणार आहेत. भाजप नेते यांच्याकडून माहिती देण्यात आलेली आहे की 2-3 दिवसात तुमच्या खात्यात सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे येणार आहेत असं त्यांनी सांगितलं आहे. परंतु आता जी वाटप सुरू झालेलं आहे फक्त त्याच महिलांना पैसे भेटत आहे ज्यांना अजूनपर्यंत 1 रुपया भेटलेला नाही, त्यांच्याच खात्यात आता पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आलं तुमच्या लक्षात? तर ही होती महत्त्वाची अपडेट लाडकी बहीण योजनेसंदर्भात. ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगतो. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.